जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे क्रिकेट सामन्यावरून झालेल्या वादात पोलीस हवालदाराचा खून करण्यात आला आहे. क्रिकेट खेळताना प्रतिस्पर्धी क्रिकेट संघातील खेळाडूंमध्ये हा वाद झाला. कॉन्स्टेबल शुभम अगोणे यांच्यावर प्रतिस्पर्धी संघाच्या सदस्यांनी तलवारी आणि क्रिकेट स्टंपने हल्ला चढवला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शुभम अगोणे हे सुट्टीवर आले होते, पण त्यांची ही सुट्टी अखेरची ठरली आहे. ते चाळीसगाव शहरातील रहिवासी होते. त्यांच्या मृत्यूनं गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी 3 जणांना अटक केली, तर 12 जणांविरुद्ध खून आणि खुनाचा प्रयत्न यासह विविध गुन्ह्यांसाठी FIR नोंदवला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.